वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सस्नेह निमंत्रण, सप्रेम नमस्कार, विनंती विशेष. आमच्या येथे कुलस्वामिनी कृपेने चिरंजीव वैभव श्री निवृत्ती दगडू सदगीर यांचे नातू व श्री पंढरीनाथ व अण्णासाहेब निवृत्ती सदगीर यांचे पुतणे गंभा नंदा व कैलासवासी दिनेश निवृत्ती सदगीर, राहणार खापराळे यांचे ज्येष्ठ चिरंजीव आणि चिरंजीव सौभाग्यकांक्षिणी साक्षी कैलासवासी मारुती शेठ सोमाजी बिन्नर, माजी सभापती, पंचायत समिती सिन्नर व कैलासवासी रखमाजी सोमाजी बिन्नर यांची नात सौ सीमा व श्री संपत रखमाजी बिन्नर, सरपंच पिंपळे, राहणार पिंपळे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक यांची ज्येष्ठ कन्या यांचा शुभविवाह मंगळवार दिनांक 13 मे 2025 रोजी संध्याकाळी 7:15 वाजता या गोरज मुहूर्तावर करण्याचे योजले आहे. निमंत्रक श्री पंढरीनाथ निवृत्ती सदगीर, श्री अण्णासाहेब निवृत्ती सदगीर, श्री नंदलाल निवृत्ती सदगीर, श्री विठ्ठल रामचंद्र सदगीर, श्री पोपट निवृत्ती सदगीर, श्री मंगेश रामचंद्र सदगीर, श्री रामेश्वर निवृत्ती सदगीर आणि समस्त सदगीर परिवार. आशीर्वाद कैलासवासी दिनेश सेठ निवृत्ती सदगीर. विवाहस्थळ जय भवानी लॉन्स, सिन्नर घोटी रोड. हळदी समारंभ सोमवार दिनांक 12 मे 2025 रोजी संध्याकाळी 6 वाजता विवाहस्थळी. Firm Ashapura trading company Shinde, Sarvajna traders Palse, Sainath traders Sinnar, मा आशापुरा traders Sinnar, Balaji traders Shinde, hotel Basuri Shinde, Sadgir petroleum Khaprale, Konambe Phata.